नमस्कार मंडळी, मी Rupali Joglekar आणि VicharVedच्या ताणाचं काम तमाम या मालिकेमध्ये आपलं स्वागत. ताण कमी करण्यासाठी काय काय करता येऊ शकतं हे आपण पाहतो आहोत. तर आज बघूया Sleep Programming. आता लवकर झोपे लवकर उठे त्याला धनसंपत्ती आरोग्य लाभे हे आपण आधीच पाहिलंय. पण लवकर उठावं यासाठी करायचं काय? तर लवकर उठण्यासाठी फक्त लवकर झोपावं बस, बाकी काहीही करू नये. लवकर झोपल्यावर आपोआप लवकर जाग येते. साधारण 6 ते 8 तास आपण झोपतो. आता कुठेतरी अमेरिकेत स्टडी होतो आणि 8 तास झोपेची गरज आहे वगैरे असं काहीतरी ते सांगतात, आणि आपल्याला तर 7च तासांनी जाग येत असते. आणि हे 8 तासाचं वगैरे आपण काहीतरी कुठेतरी वाचलेलं असतं ना, आणि मग आपण 1 तास छान लोळून काढतो. दिवसाची सुरुवात आपण लोळून करतो. <laughs> सद्गुरू म्हणतात खरं तर माणसाला 8 तास झोपेची नाही तर मनाला 24 तास सहजतेची गरज असते. आपण आपलं मन जितका वेळ आणि जितकं जास्त सहज ठेवतो तितकं आपण कमी शारीरिक झोप घेऊनही अधिक काम करू शकतो, अतिशय ऊर्जावान आणि उत्साही राहू शकतो. आपण झोपतो तेव्हा आपलं जे कॉन्शियस माइंड आहे ते कमी ॲक्टिव्ह असतं आणि सबकॉन्शियस माइंड आहे ते सुपर ॲक्टिव्ह असतं. आपण हायेस्ट रिसिव्हिंग मोडमध्ये असतो. आपण जो विचार घेऊन झोपतो तो विचार सबकॉन्शियसमध्ये लवकर रुजतो. तोच विचार घेऊन आपण उठतो आणि सबकॉन्शियस माइंडमध्ये एखादा विचार रुजला की तो सत्यात उतरायला वेळ लागत नाही. आणि त्यामुळे 1 तास आधी झोपायला जाण्याची तयारी सुरू करा, निदान अर्धा तास तरी करा. आता झोपायला जायची तयारी करायची म्हणजे नक्की काय करायचं बघूया. तर TV, serials, बातम्या, ऑफिसचं काम, लॅपटॉप, मोबाईल सगळं काही 1 तास आधी बंद करा. कारण टीव्हीवरच्या सिरियल्समधल्या सासवा सुनांची, जावाजावांची भांडणं, साजिशी, चाले, बातम्यांमधल्या जगभरातील कटकटी, दुःख, वेदना ह्यांच्या खबरा, मोबाईलमधले विविध प्रकारचे पोस्ट, फेसबुक आणि ट्विटर वगैरे वगैरे वरचे, आणि ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या कन्झ्युम करून हेच घेऊन आपण झोपतो आणि मग तेच विचार सबकॉन्शियसमध्ये रुजतात आणि मग तेच सत्यात उतरतात. बरोबर ना? <laughs> ऑफिसचं काम हे ऑफिसच्या वेळेतच आटपा. ऑफिसच्या वेळेनंतर कामाची ईमेल्स वाचणं, कलिग्जना फोन करणं इत्यादी शक्य असेल तेवढं टाळा. अगदी नातेवाईक मंडळींना सुद्धा फोन झोपण्यापूर्वी 1 तास आधीच करून घ्या. शक्य असल्यास फोन ह्या जो झोपेचा 8 तासाचा आपण वेळ म्हणूया, या वेळेमध्ये एरोप्लेन मोडवर टाकता आला तर अतिशय उत्तम, पण निदान सायलेंट मोडवर तरी नक्की टाका. या एका तासामध्ये काही हलक्या फुलक्या गप्पा मारा, छान गादी घाला, एखादं लाईट म्युझिक लावा, दिवे थोडेसे मंद करा, एखादं सेल्फ हेल्प बुक वाचा, मुलांबरोबर थोडेसे खेळ खेळा. झोपण्यापूर्वी शॉर्ट मेडिटेशन करता येऊ शकतं, योगनिद्रा करा. विविध meditation apps, soothing sound apps, sleep music apps असं बरंच काय काय प्ले स्टोअरवर फुकट उपलब्ध आहे. अनेक guided yoga nidra, guided sleep meditations, progressive muscle relaxation याचे अनेक व्हिडिओ यूट्यूबवर उपलब्ध आहेत. ते शोधा, तुम्हाला जे आवडेल पटेल ते झोपण्यापूर्वी ऐका. छान स्वतःला शांत करा. आता ध्यान ताठ बसून करा असं नेहमी सांगतात, पण हे जे झोपण्यापूर्वीचं ध्यान आहे ते मस्त टेकून किंवा अगदी झोपूनही केलं तरी चालेल. झोपेच्या क्वालिटीमध्ये नक्की तुम्हाला फरक जाणवेल. आणि झोपेतून उठल्यावर सुद्धा पहिला 1 तास फोन वापरणं, TV बघणं, पेपर वाचणं हे शक्यतो टाळा. त्याऐवजी काय काय करायचं सांगा बरं आता तुम्ही. <laughs> प्रयोग नक्की करून बघा. आणि हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.